महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही, आम्ही एक रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा देतो, असं वादग्रस्त वक्तव्य राज्याचे कृषीमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी शुक्रवारी केलं आहे. या वक्तव्याचे राज्यात तीव्र पडसाद उमटलेत. मंत्री कोकाटे जिल्हा कृषी प्रदर्शनाचे उद्घाटन आणि शेतकऱ्यांशी परिसंवाद साधण्यासाठी येथे आले होते. माध्यमांशी बोलताना कोकाटे म्हणाले, एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्याचा शासनाचा कोणताही विचार नाही. भिकारी सुद्धा एक रुपया घेत नाही. आम्ही एक रुपयात पीक विमा देतो. त्याचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला. अन्य राज्यातील लोकांनी अर्ज केले. चौकशीनंतर 4 लाख अर्ज रद्द करण्यात आले. कुठेतरी सीएससी केंद्रवाले असे उद्योग करत असावेत असा संशय असल्याचं ते म्हणाले. काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढे म्हणाले, शेतकरी अन्नदाता आहे. पीक विमा योजनेत भ्रष्टाचार झालाय, पण भ्रष्टाचार होतच असतात, असेही कृषी मंत्री कोकाटे म्हणत आहेत. हे कसले लोक मंत्रिमंडळात घेतलेत? पीक विमा भ्रष्टाचारावर प्रश्न विचारले तर कृषी मंत्र्यांचा तीळपापड का होतो? मुद्दाम कोकाटेंनी पायउतार व्हावं हा सत्तेचा माज कष्टकरी सहन करणार नाही, अशी टीका शरद पवार गटानं केली आहे. शेतकरी अन्नदाता आहे, शेतकऱ्यांचा उल्लेख आदरानंच व्हायला पाहिजे, असा सल्ला भाजपचे प्रवक्ते प्रवीण दरेकर यांनी कृषी मंत्र्यांना दिलाय. तर सरकार एक रुपयात पीक विमा देते म्हणजे उपकार करते का, असा सवाल विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केला. एक रुपयामुळे बाहेरच्या कंपन्यांचे गैरप्रकार वाढलेत. बाहेरच्या कंपन्यांनी त्यामध्ये ऑनलाईन अर्ज भरले. एक रुपयात विमा स्वस्त असल्यानं त्या कंपन्यांनी गैरफायदा घेतला. हा गैरफायदा घेऊ नये म्हणून विम्याच्या संदर्भामध्ये आम्ही पुनर्विचार करत आहे. त्यामध्ये अभ्यास करून धोरण ठरवू. या वक्तव्याचा विपर्यास केला गेला, असं कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.